नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठलीही समस्या विचारायची असेल, देवाला प्रसाद लावून देवाला कौल लावून बघायचं असेल, तुमच्या मागं आडापिडा, साडेसाती, दलिंद्री, लक्ष्मी बांदर, चेडागोटाचा त्रास असो, करणीचा त्रास असो, भानामतीचा त्रास असो, कुठल्याही प्रकारचा त्रास असेल, जर तुम्हाला बघायचा असेल, देवाला प्रसाद लावून बघायचं असेल, देवाला कौल लावून बघायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेल्या आहे त्या अटी वाचूनच मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. चेडागोटा असो, देवींचे शिपाई असो, देवी असो, देव असो, अशी गुपित सांगणारं, सत्यावर माहिती सांगणारं, शोध अस्तित्वाचं हे प्रथम पहिलं चॅनल हे मात्र लक्षात ठेवा. अशी गुपित माहिती तुम्हाला कुणीही सांगणार नाही. जर तुम्ही सर्च केलं, रिसर्च केलं तरी पण तुम्हाला कळणार नाही. पण आम्ही अशी गुपित माहिती सांगत असतो, घर सोडून बाहेर जात असतो. आमची माहिती हे पुजाऱ्यांकडून किंवा वारवडधाऱ्या माणसांकडून, आमच्या गुरूंकडून आम्हाला ही माहिती प्राप्त होत असते. त्याच्याच आधारावर, ग्रंथांच्या आधारित आम्ही तुम्हाला हे सांगत असतो आणि तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिले नाही पाहिजे. सर्वप्रथम देवादिकांविषयी, त्यांच्या सामानाविषयी, पोत, परडी, वेताची काठी म्हणा, घुंगराची काठी म्हणा, भरपूर प्रमाणे हे इतिहास सांगण्याचं देखील आम्ही कार्य तुम्हाला केलं आणि इथून पुढून करत राहील. अशी माहिती तुम्हाला कुणीही दिलं नाही. जर तुम्ही यूट्यूबवर सर्च केलं तरी तुम्हाला कळून जाईल. शोध अस्तित्वाचं हे प्रथम चॅनल असं आहे मित्रांनो, जे खऱ्यावर माहिती देत असतं, सत्य ते काय आहे ते उघड्यास पाडत असतं, कुठेही लपवून झापून ठेवत नसतं, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, आजचा विषय तुम्हाला कळला असेल, माळ परडी कुणी घ्यावी, का घ्यावी, त्याचं महत्त्व काय आहे हे काही जणांना माहीत नसतं. एखाद्या बुवा बाबाकडे गेलं किंवा एखाद्या गुरूंकडे बघायला गेलं तर तो म्हणतो घ्या माळ परडी. त्याचे शास्त्र त्याला माहीत नसतं किंवा ते सांगणार असतो त्याला देखील ते शास्त्र माहीत नसतं. ते उचलतो, आई अंबाबाईपाशी जातो, त्याला शास्त्र माहीत नसल्यामुळे ते परडे किंवा ताट काय असेल ते देवीचं आणत असतो आणि पूजत असतो. ह्याच्या व्यतिरिक्त काय होतं, त्याचा मानपान व्यवस्थित न दिल्याने किंवा काही चुक्या झाल्यामुळे तुम्हाला ह्याच्या भरपूर प्रमाणे असा त्रास पण होऊ शकतो. काही लोकांना माहीत नसते. ते सांगण्यासाठी, तुम्हाला जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मी खास बनवणार आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला संपूर्णपणे बघा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका. चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो, परडी म्हणजे काय आहे? परडीविषयी भरपूर यूट्यूब चॅनलवर तुम्हाला काही व्हिडिओ दिसतील आणि माझा देखील व्हिडिओ आहे, जे की शुद्ध पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे, बारीक गोष्टी सांगितलेल्या आहेत की परडी कशी उत्पत्ती परडीची कशी झाली. आईसाहेबांनी आमच्या तुमच्यासारख्या आराध्यांच्या लोकांच्या हातावर ते पात्र दिलं, म्हणजे एक प्रकारचं ताट. परडी म्हणजे मित्रांनो एक प्रकारचं ताट, जेवणाचं पात्र. सांगायचा उद्देश एवढाच आहे की काही जणांचा मला फोन आला की दादा, ह्या या व्यक्तीनं आम्हाला सांगितले की परडी घ्या, जोगवा मागा. मित्रांनो, परडी कोणी घ्यावी? ज्याच्या अंगात वारा आहे ते पण परडी घेऊ शकतात, ज्याच्या अंगात वारे नसेल ते देखील परडी घेऊ शकतो. मित्रांनो, ते ताट आहे.
आईसाहेबांचा त्रिखंडात जोगवा मागावा आणि माझा भक्त जो भुका आहे तो त्या भूक जे काय परडीमध्ये दान धर्म केलेला असतील, काही लोक पोळ्या टाकतात, काही लोक नैवेद्य टाकतात, काही लोक पैसा धन काय असेल ते टाकत राहतात. त्याला भूक जेव्हा वाटत लागेल त्या टायमाला त्या परडीतला घास त्यांना खावावा आणि माझा जोगवा ह्या त्रिखंडामध्ये ह्या पृथ्वीवरती तो शोधावा. म्हणून आपण म्हणतो बघा अंबाबाईचा जोगवा म्हणजे माझा आईचा जोगवा तुमच्याकडे आहे का, हे आपण हुडकण्यासाठी जातो. म्हणजेच की आई अंबाबाईचा जोगवा हा परशुरामाने हरवला, त्याच्यासाठी हा जोगवा फिरण्यासाठी आई अंबाबाई दारादार रडत रडत फिरत होती. हे काय परशुरामाला हे काय असे कृत्य आईचं रडल्यावर बाळाला काय देखावलं नाही म्हणून त्या वाटे स्वरूपात बाळानं परशुरामानं त्याची असं वेगळ्या प्रकारे रूप घेतलं आणि जोगवा मागण्यासाठी तो दारोदारी हिंडू लागला. मग हा जोगवा कुणी मागावा? हा जोगवा मित्रांनो जसं की समजा एखाद्याला पूर्वीपासून परडे आहे, त्याच्या अंगात वारा नाही. मी असे कितीही लोक बघितलेले आहेत ज्याच्या अंगात वारा नाही पण त्यांच्या हातावर परडे जे की वेळेवर त्याची मित्रांनो लिघाणी करतं, सांभाळतं. ह्या परडीला इटाळ चालत नाही, ह्या परडीला शिवता शिवत जास्त चालत नाही, ह्या परडीला सुतक चालत नाही. कारण मित्रांनो हे पवित्र आई जगदंबेच्या हातावर जन्मलं हे पवित्र ताट म्हणजे ही परडी आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आजकाल लोक परडी फक्त दिखाव्यासाठी घेतात, परडी घेतात, कुठे बी सोडून देतात. आज जर तुम्ही तुळजापूरमध्ये गेलं तर कितीही परड्या उद्ध्वस्त झालेल्या आहेत, किती तर परड्या अशा पायाखाली तुडवल्या जातात. तर मित्रांनो जर तुम्हाला सांभाळणं होत असेल तर हे ताट मात्र घरी आणा मित्रांनो, त्यासोबत आणू नका. कुणाच्याही ऐकण्यावरनं परडी घेऊ नका. जर तुम्ही त्या परडीच्या लायक आहात का, तुम्ही ते परडी सांभाळणार का, तुम्ही जोगवा मंगळवार शुक्रवार अमावस्या पौर्णिमाला मागणार का, नवरात्र दिवशी आईसाहेबांचा जोगवा शोधण्यासाठी जाणार का, तर ह्याच्या आधारित परडी घ्या. काय ना काय त्याला मित्रांनो रूप पाहिजे, रंग पाहिजे, तेव्हाच आपण काय ना काय गोष्टी घेत असतो, बरोबर ना. तर त्या आई जगदंबाने ताट तुमच्यासाठी कशाला बदल दिलेला आहे, तुमच्यासाठी सुख समाधानासाठी दिलेलं आहे. त्याचं काय कारण आहे मी परडी घेतो हे तुमच्या मनाला विचार पद्धतीनं म्हणा. जर ह्या गोष्टी मानून जर तुम्ही परडी घेत असाल तर मित्रांनो परडी घ्या. पण एखाद्याला सत्वच माहीत नसेल परडीचं, एखाद्याला परडीचं अर्थच माहीत नसेल, ते देखील लोक मित्रांनो परडी घेत आहेत. आता काही लोकांचे साधू संतांचे भरपूर मी असे ग्रंथ वाचलेले आहेत मित्रांनो, ठाई ठाई तिथे दिसे माझे पंढरपूर. म्हणजे तुमच्या अंगासंग देव आहे मित्रांनो, फक्त तुम्हाला ओळखण्यासाठी ते दिशा दाखवण्यासाठी गुरु लागतो. आजकाल ह्या बाजारामध्ये गुरु म्हणलं तर एक भाजीपाला झालेला आहे मित्रांनो, ज्याला परडीचं शास्त्र माहीत नाही, माळ्याचं शास्त्र माहीत नाही, वेताच्या काठीचं शास्त्र माहीत नाही, भरपूर अशा प्रमाणे शास्त्र माहीत नाही, ते देखील आजकाल मित्रांनो गुरु बनत आहेत. उतारे पाताऱ्याच्या नावाखाली काही उतरून टाकत आहेत, पैसा लुबडत आहेत. ज्याला काही शास्त्र माहीत नाही ते लोक काही करत आहेत मित्रांनो. त्यासल्यापासून सावधान राहा. परमात्माला तुमच्या विचारा, तुमच्या आत्म्याला विचारा. एकदा तुमच्या आत्मा या शरीराला सोडून जातो मित्रांनो, त्याला रंग हे काहीच नसतं, लक्षात ठेवा. असे किती तर ढाई त्या परमात्म्यापाशी आहेत, बरोबर ना.
तर मित्रांनो, सेवा नीतिनियमाने करा. काही गोष्टी घेताय त्या आधी पहिला तुमच्या मनाला विचारून ह्या गोष्टी घ्याव्यात. कुणाच्या ऐकण्यावरून काही घरी आणू नका. पाळणूक झाली पाहिजे मित्रांनो. एखादा TV आणला की त्याला पुसताय, त्याला रिचार्ज टाकताय, त्याला सांभाळताय, चेंडू लागू नये, त्याला कुठली स्क्रॅच पडू नये, बॉल लागू नये म्हणून त्याची जशी काळजी घेताय तशी ह्या पत्राची म्हणजेच की मित्रांनो या परडीची देखील काळजी घेतली पाहिजे. आणि नीतिनियमाने त्याची पूजा म्हणा, अर्चना म्हणा, जोगवा शोधण्यासाठी आई अंबाबाईचा तुम्हाला जावं लागतो. दुसरा आहे मित्रांनो माळ. माळ का घ्यावी? आता छत्रपती शिवाजी महाराजांनी माळ घातलेली आहे बघा, ना सोन्या चांदीची माळ घातली छत्रपती शिवाजी महाराजांनी, जगदंबा माळ घातली म्हणजेच की कवड्याची माळ घातली. कवड्याची माळ मित्रांनो हे शास्त्र देखील आहे. काही असे छातीचा विकार जास्त प्रमाणे होत नाही, शुद्ध पद्धतीने त्याला घातली जाते. आई भवानीनं हे माळ कधीही तिला घातले नाही, आपल्या तुमच्यासारख्यांच्या आराधनाला ती माळ दिली, बरोबर आहे. जसे की समुद्र मंथन झालं, तुम्ही दुसरा माझा व्हिडिओ बघू शकता. समुद्र मंथनात हे विश्व जसं बाहेर पडलं, रुद्राक्ष पडलं, धन पडलं, सोनं पडली, चांदी झालं, त्याच्यानंतर रुद्राक्ष आलं, त्याच्यानंतर खालच्या तळ्याला मात्र हे कवड्याची माळ आली. हे कवड्याची माळ तुमच्या आमच्यासारख्या गळ्यात राहावी, याचे शास्त्र तुम्हाला कळावं म्हणून आई जगदंबेने हे तुमच्यासारख्या आमच्यासारख्यांना दिलं, आराध्यांच्या गळ्यात दिलं. तर हे फॅशन म्हणून नका वापरू, हे फॅशन म्हणून नका वापरू. छत्रपती शिवाजी महाराज हे वीर शूर होते. शिवाजी महाराजांची बराबरी आपल्यासारखे कुणीही करू शकणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी मित्रांनो माळ घातली, मग आम्ही काय घालू नये, हे तुमचा गैरसमज. छत्रपती शिवाजी महाराज कोण होते? जसंच मित्रांनो त्यांचं शिवचरित्र सांगून जातं छत्रपती शिवाजी महाराज कोण होते. बघा महाराज घालतात म्हणून मी टिळा लावतो, त्यांचं पवित्र तुमच्यामध्ये आहे का? छत्रपती शिवाजी महाराज माळा घालत होते, त्यांचे ते पवित्र होते, तसे निर्मळ मन होते. प्रत्येक आईमध्ये, प्रत्येक बायांमध्ये आई बहीण शोधत होते. आजकालचे तुम्ही लोक आहेत का? तुम्हाला हा देव पावला नाही की त्या देवाकडे जाणारे तुम्ही माणसं, तुम्ही कुणाची बराबरी करता हे बी महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्याच्यामुळं कुणाची बराबरी कोण करतं हे महत्त्वाचं असतं मित्रांनो. तुम्ही त्यांच्यासारखं पवित्र होऊ शकत नाही, बरोबरच ना? तर छत्रपती शिवाजी महाराज माळ घालत होते म्हणजे त्याला आई भवानी जगदंबा त्यांना प्रसन्न झाले होती. म्हणजे प्रसन्न झाले म्हणजे त्यांना असं विराट रूप त्या आई भवानीनं स्वप्नामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना दाखवलं आणि त्या तलवारीचं नाव भवानी असं ठेवलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र वाचल्यानंतर काही गोष्टी तुम्हाला त्याच्यामध्ये ध्यानात येतील. त्याच्यामुळं कोण घालते काय घालते हे बघू नका, त्यांच्यासारखं तुम्ही पवित्र आहात का नाहीत हे देखील तुम्ही पाहिलं पाहिजे. आता काय लोक म्हणतात फॅशनसाठी माळ घालावी का? बघा फॅशनमध्ये आजकाल कोण काही करत आहे, रुद्राक्ष म्हणून फॅशनमध्ये घालते, पण त्याचे देखील शास्त्र पद्धतीनं विज्ञान पद्धतीनं काय देखील त्याचे आजार देखील तुम्हाला सांगितल्यात की हे घातल्यानंतर हे आजार होणार नाही, रुद्राक्ष घातल्यानंतर छातीचा विकार होणार नाही, कवड्याच्या माळ्या घातल्यानंतर श्वासामध्ये तुम्हाला चांगला प्रभाव भेटतो. असं नाही की प्रत्येक देवी विषय जर तुम्ही देवाला घेत असाल हे चुकीचं आहे मित्रांनो, हे अंधश्रद्धा आहे, हे मात्र लक्षात. माळ परडी कुणी घ्यावी? तर आता हे प्रश्न मी तुम्हाला सांगतो, थोडक्यात सांगून जातो मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा पण होईल.
2-3 दिवस झालं व्हिडिओ माझे येत नाहीत. मी रिसर्च केल्यानंतर, अभ्यास केल्यानंतरच हा व्हिडिओ बनवत असतो मित्रांनो. त्याच्यामुळे माझे व्हिडिओ थोडे लेट आहेत, येत आहेत. लोक भरपूर प्रमाणे गादीला येत आहेत, कौल बघत आहेत, काय कांचे काय असतील ते आडापिडा काढत आहे, एखाद्याला साधनं देत आहे. त्याच्यामुळं माझा व्हिडिओ जास्त प्रमाणे यूट्यूबला येत नाहीत. तर मित्रांनो 5-6 दिवसानंतर माझे व्हिडिओ येत राहतील. व्हिडिओ पहा. माझे व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचे नेत्र खोलतात मित्रांनो. मी सत्यावर माहिती देणारा पोरगा आहे. एखाद्याला माझ्या पैशाची या माझ्याकडेच फरक होईल किंवा काय काय लोक म्हणले, काय काय बुवा बाबा यूट्यूब चॅनलवाले म्हणले या अंधश्रद्धा आहे, अंगात येणं या असं आहे, चेडा गोटा अंधश्रद्धा आहे, नदीला सोडा, गटरी सोडा, नाले सोडा म्हणले. आज तेच लोक ह्या देवाधर्माच्या नावाखाली मित्रांनो काय करत आहेत, बाजार भरवत आहेत. आधीचे जर व्हिडिओ बघितले आणि काही लोकांचे आत्ताचे जर व्हिडिओ बघितले तर तुम्हाला समजून येईल खोटं कोण आणि खरं कोण आहे. बघण्याची दृष्टी पाहिजे मित्रांनो. आजकाल कसं आहे, माणसांनी दगडाला देखील देव केलेला आहे, पण त्या दगडांमध्ये मित्रांनो आत्मा फुकणारे असे साधू संत श्री परमहंस काली भक्त श्री धावजी पाटील बामा खेपा ह्याच्यासारखे पवित्र मित्रांनो आजकाल कुठला गुरु राहिलेला नाही, हे मात्र लक्षात ठेवा. दगडात देखील देव, कण कण हे प्रभू, कणाकणामध्ये प्रभू आहे, पण शोधणारे तुमची मित्रांनो नेत्र हे पाहिजे तुम्हाला, हे मात्र लक्षात ठेवा. तर परडी कुणी घ्यावी मित्रांनो, जर तुम्हाला पाळणूक होत असेल, आई जगदंबेचा जोगवा जर तुम्ही मागत असाल, तिचं सेवा म्हणून एखादं पात्र घेऊन फिरत असाल दरा दरा, तर मित्रांनो तुम्ही परडी घेऊ शकता. उगाच कुणीही सांगण्यावरून एखादा बुवा बाबा सांगतो त्याला शास्त्र माहीत नाही, तुम्ही त्याचा ऐकून जर घेत असाल तर तुम्ही चुकीचं करत आहात. तुम्हाला त्याची पाळणूक झाली पाहिजे जोगवा मागण्यासाठी. चेष्टा म्हणून, मस्करी म्हणून मित्रांनो दिखाव्यासाठी माळ कुणी घालू नये. त्याच्या शास्त्र पद्धतीने काय माहिती देखील आहे. आई जगदंबाने ते माळ तुमच्या आमच्यासारख्यांना दिली, का दिली? कारण तिला काय जर ते शास्त्र माहीत होतं म्हणून तिनं आपल्यासारख्यांना दिली, माझ्या आराध्यांना दिली की बाबा येणारे काय छातीचे विकार असतील, त्याच्यातलं काय असेल, त्यांचे गुण तत्व हे तुमच्यापर्यंत पोहोचावं म्हणून आई जगदंबेने दिलं. फॅशन म्हणून माणूस आजपर्यंत इथपर्यंत कपडे पण घालायचं सोडून दिलेलं आहे मित्रांनो. चड्डीवर घुमतात तो, स्त्रिया देखील चड्डीवर घुमतात, पुरुष देखील चड्डीवर घुमतात. असं म्हणत नाही की सगळ्या स्त्रिया समान असतात, नाही, मी समान स्त्रियांना सगळं समजतो. पण मित्रांनो पवित्र संस्कृती जपा. संस्कृती पवित्र जपल्यानंतरच काही गोष्टी आपल्याला शिकता येतात. आजकाल 17 वर्षाच्या पोराला डायबिटीज होतोय, 17 वर्षाच्या पोराला अटॅक येतोय, 20 वर्षामध्ये तर खून होतात, मर्डर होतात, ॲक्सिडेंट होते, घाटावरनं पडते, दारूची व्यसनं लागतात, दम्मा होतोय. का मित्रांनो? आपण संस्कृती विसरत चाललेलो आहे. आपण झाडं मित्रांनो, झाडांमध्ये आपण पवित्र बघत नाही, झाडं लावत नाही, पाणी स्वच्छ करत नाही. ह्याच्यामध्ये देखील देव बघितला तर परमात्मा तुम्हाला 100% हा मिळतो. आई जगदंबी हे विराट रूप आहे तिचं. आज माणूस मरतो, उद्या मरतो, पण खरा देव तुम्हाला कळल्यानंतर मित्रांनो तुम्ही खरा देवालाच प्राप्त होता, हे मात्र लक्षात ठेवा. यमाचा फेरा हा कोणाला चुकलेला नाही, पण खरा परमात्मा काय आहे जर तुम्ही त्या यमाला सांगितलं तर 64 लाख योनीमधनं तुम्ही ह्या फेऱ्यामधून वाचता. म्हणजे की तुमच्या कितीही जन्म माशाचं रूप आहे, बेडक्याचं रूप आहे, त्याच्यानंतर मुंगीचं रूप आहे. ह्याच्यामध्ये फेरा चुकवण्यासाठी आई साहेबांनी म्हणा, ग्रंथ पुराण्यामध्ये, बायबलमध्ये लिहिलेलं आहे मित्रांनो, भरपूर प्रमाणे आपल्या भगवद्गीतेमध्ये लिहिलेलं आहे मित्रांनो की ह्याचा यमाचा फेरा कसा चुकवायचा. पण आम्ही कधी ते जाणून घेतलं नाही, आम्ही कधी ते मानून घेतलेलं नाही. ठाई ठाई विठ्ठल दिसे त्या संतांना. अहो त्या संतांनी विठ्ठलांचं नाव घेतलं, ठाई ठाई विठ्ठल दिसला. किती तुकाराम महाराज असेल, संत ज्ञानेश्वर महाराजांना किती जणांनी नावं ठेवली, किती जणांनी काय काय केलं, पण शेवटी त्यांनी विठ्ठलांची भक्ती सोडली का? एकच ठेवला देव, पण परमात्मा एकच ठेवला, त्या एकामध्येच त्याला सगळे देव दिसले. म्हणून म्हणतो एकामध्ये कोणाला तर हुडका. हे तुमचं चक्रव्यूह आहे, तुम्ही इकडं जाताय तिकडं जाताय, हे म्हणाल ते करताय, नाही. सेवा करा, कणाकणामध्ये देव दिसेल मित्रांनो. तसंच मित्रांनो गायला चारा द्या, माशांना मित्रांनो चारा द्या, माणसांना चारा द्या, गुराढोरांना चारा द्या, दत्तात्रय महाराजांच्या कुत्र्यांना चारा द्या, असे पशुपक्ष्यांना चारा द्या मित्रांनो, त्याच्यामध्ये देव तुम्हाला पावतो. काय अगरबत्ती धूप लावायची गरज नाही, ह्याच्यामध्ये देव तुमचा खरा पाठ पडतो. हे मात्र लक्षात ठेवा. ग्रंथांमधली माहिती देतोय, पुराणामध्ये माहिती देतोय, माझ्याकडे प्रूफ आहेत म्हणून मी तुम्हाला माहिती देतोय मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. परडी घ्या, त्याची पाळणूक होत असेल तर परडी घ्या, नसेल तर कोणीही काय बोलण्यावरनं परडी घेऊ नका. त्याच्या प्रत्येक काय ना काय बाणाचं शास्त्र आहे, कवड्याच्या माळाचं शास्त्र आहे, देवींचं शास्त्र आहे, प्रत्येकाचं काय ना काय शास्त्र आहे. फक्त तुम्हाला ते कळलं पाहिजे, बरोबर ना? जर तुम्हाला ह्या गोष्टी कळतील तेव्हा तुम्ही सनातनी झाला म्हणायचं, तेव्हा तुम्ही काय ना काय दुनिया जिंकली म्हणायचं. आजकाल पैसा पाण्या तरी सुख नाही, पैसा पाण्या तरी मित्रांनो सुख नाही. 20 रुपये मागतोय पण मित्रांनो आनंदात राहतोय, 1000 रुपये कमवतोय तरी त्याच्या चेहऱ्यावर टवटवी नाही. हे काय ना काय शास्त्र आहे, बघायला शिका, काय नाही करायला शिका. मस्त कष्ट आहेत मित्रांनो, कष्ट भरपूर आहेत, पण काय ना काय पुण्य देखील केलं पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. आणि नवीन असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा. काय अडचणी असतील तर मला कॉल करा, बिनधास्तपणे कॉल करा. मार्गदर्शन एक शुद्ध पद्धतीने दिलं जाईल, चांगलं दिलं जाईल, भटकुलं दिलं जाणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद.